दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची गर्दी.
यांच्या अंगावर टाकायचा.
झाला लाईट लागले. दादा वर्कर दादा कडक.
आणा आणा तिकडे आणा.
ओला भरून चिमणी.
तू काय करशील? ती त्या टोपल्या देतो ये बारके लगेच ये आका घेऊन.
वा चिमणी कडक. दा कशाला भेटली? नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपला सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज उधवणीचा दुसरा दिवस. पहिल्या दिवसाची तर मजा बघितली असाल तुम्ही, तर दुसरा दिवस आहे, थोडासा ऊन पडलेला आहे आणि आज पण तीच मजा आणि तोच उत्साह घेऊन जाणार आहोत, ते म्हणजे आपण उघडीवर. तर आज बोस्कीची आपल्याला चिमणी बघायला भेटेल आणि प-, सोबत पागाची पण चिमणी बघायला भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कशा वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता उघडीवर गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला किती चिमणी भेटतील ते.
मारला.
फेक पाक फेक
ए माझी आहे रे वाली.
रशी फेक, रशी फेक.
आला बघ, तुझ्या पायाला तुटला म्हणून.
हम्म
काय थांब, ते घमेल्यावर पाय दिला.
माहिती आहे, बघितला ना, मीच काढला हो.
या बाबा. ए प्रणिता, अंग मार तिकडे घेतो.
मार पिकलं माझ्या.
नाही नाही, तू उठ तिथून.
मग झाला का मला एकच आहे, एकच चिमणी.
नाही नाही, तू उठलास तरी चालेल. ते बघ आहे.
ती उसाची आली पण पण टाकतो.
काय नाही, आता पाग मारा उलट.
दोन आले, दोन आले आले.
आयला पाण्याला मस्त.
हो तिकडे हो.
पहिलीच आली का काय पाण्याला?
नाही मगाशी काढली पण किती काढून दिल त्याला जाम.
काय इकडे बघ किती दहा दहा काढतात.
कडक लाईटलाच पाग मारला. आजचे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची गर्दी.
यांच्या अंगावर टाकायचा.
समोर उघड आहे आणि त्याच्यामध्ये चिमणी बघा किती भेटतात ते. दुसरी उपवास आहे आता. इकडं माणसं आहेत त्या साईडला पाक टाकायला. ती व्हिडिओ आपण पाहिली असेल आणि या व्हिडिओमध्ये पण आहेत. आणि इकडं बघा बोस्की उपवाची मजा. दादा गेला आतमध्ये.
तिकडे बोस्की आहे, बोस्कीत चिमणी पडली. बघूया किती आहे. आया खोला भरून,
आणा आणा तिकडे आणा.
खोला भरून चिमणी.
तू काय करशील, ती त्या टोपल्यात होती बारके लगेच ये आखा घेऊन.
वा, एकाच होल्यात बघा किती चिमणी, दोन ते तीन किलो. दुसऱ्या साईडची उघड. इकडे बघूया याच्यात काय ते. हा तिथं असतील ना, बघूया. दादा गेलाय या असल्या उघडीमध्ये बोस्की उपर आले बघा.
पहिलाच आता
केमिकल सोडलाय का? वास मारते, वास मारते.
केमिकल
ऑफिसाच्या पाण्याचा वास.
तोच तोच केमिकल वास आताच खायला नंतर ना
आपण खोला भरलाय बघा, अख्खा खोला भरला डायरेक्ट.
पहिलाच आता
त्या साईडला येशील काय? नाही तर आखा दे माझ्याकडे.
खोला भरलाय आपण. जा चिमणा आहे बघ आता जवळ.
ये घे.
जा गे अक्का. एका झालं जवळपास चार ते पाच किलो. बघा किती आहेत ते कडाक. दोन झाल्यात काम पच्चीस. हा ते आले बघा त्याच्यात पण.
ते घाण काय?
हम्म हो नाही तर आज जी चिमण्याची साईज आहे ना ती बघा कसली आहे, एक नंबर भरलेला चिमणी, कडाक. आणि इकडे याच बोस्कीमधून काढलेली ही चिमणी आणि मागे टोपला भरलेला. आणि तिकडे आपली गावातली मंडळी.
नानू पुरत
यान कमी आले काय आता? कमी आले
ही टाकल्यापासून आलूच नव्हती तुम्हाला.
हा. वा वा, चिमणी बघा किती आहेत.
अरे ये जरा जरा ये.
मग रात्री काय जमला का नाही?
रात्री काय नाही.
पट्टा पण नाही जाऊ मला.
नाही.
हो, एक पटला एक.
कडक चिमणी, फटका भरला चिमणी कडक. तर कशाला भेटली?
काय वस्तू आली नाही जाऊ.
कडक चिमणी,
सुपर रेड येते. तिकडे नाही, इथे काय
बुट्टा मारून.
इथं बघ, इथं काही इथं बघ, खरं सांगतोय. हे नाही लागते इथे एवढ्या भागात बघ. हे बघ इथं लागते, खरं सांगतोय. इथं मार. हे बघ इथं लागते, इथं लागते. मी आता चाललो.
साईड घ्या पुरी. घ्या लांब जा, जा, इकडे लांब जा, जा इकडे लांब टाका आता. साईड घ्या.
तर
बाबा येते का तिथून?
एक ते दोन तासात चिमणी बघा, बॅलर भरून डायरेक्ट पाक गुत्त येते. आजचा दुसरा दिवस, दुसरा दिवस पण फुल फार्मात आहे.
आणि येईल आता.
आला आला, एक आला, एकच आला ना?
मी पण नव्हतो रे.
तू माहिती आहे सेकंडला गेलेलास तू. सेकंड नाही तुझं. आला आला बारीक.
मॅक्स आलं गावाला बघायला.
काल एका बघा दहा काढणारा एक काम.
आता कडक चापा चाप झाला, लाईट लागली. दादा वर्कर दादा कडक. इकडे आली बघ चार पाच. सुरुवात करू का इथं? हम्म
मग ते इथे
टाक वागण घे, बुटीन काढाल बघ आता. हे आला काय? हे रिकामा फेक चल.
ए वाक वाक वाक.
हे बघ भरून आले. किती आली? पाच सहा पाच सहा. आज पण फार्मात आहेस.
मध्ये रोज जाऊ रे.
इकडं बघूया बोस्की. हा आला दादा बोस्की प्रोडक्शन भरलास बॅलर. संध्याकाळी
संध्याकाळी पण हा काल बालदी भरली.
कडक आहेस. उचाल चार पाच. आला आला ते बघ दोन तीन. आणि हाताने कारला. किती आली? दोन तीन चार चार पाच. बालदी भरली.
माझ्याकडे एक शिंगा लागला. आला का?